नमस्कार मित्रांनो, तुमचं PU storyteller या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर घरासमोर ॲटो थांबला. ॲटोवाल्याने सामान बाहेर काढून दिले. आता समोर होते एक जुनाट कौलारू घर, माझे घर. ज्या घरात मी लहानाचा मोठा झालो ते घर. तब्बल 12 वर्षानंतर आज बघत होतो. तेच लाकडाचे कुंपण, पण असून नसल्यासारखे. तार गुंडाळलेले कुजलेले लाकडी फाटक. मी सामान उचलून आणि फाटकाच्या ताराच्या भेंडोळ्या सोडवून अंगणात आलो. सगळीकडे पाचोळ्यांचा खच पडलेला होता. माई गेल्यावर ज्यावर कधीच दिवा लागला नाही असे भग्न वृंदावन मधोमध उभे होते. वरती कौलांवर वेलींच्या घनदाट जाळ्या तयार झाल्या होत्या. अगदी समोरच्या दरवाजावर सुद्धा वेलींनी जाळी तयार केली होती. जणू काही येथे आतमध्ये येऊ नका असे त्यांना सांगायचे असेल कदाचित. असे उदासवाणे वातावरण बघूनच मला मळमळले. अण्णा जाऊन 3 वर्ष तरी झाली असतील. तेव्हापासून हे घर असंच बंद. ते गेले तेव्हा पण असंच असेल का? अण्णांकडून होत असेल का या घराला एकट्याने सांभाळणं? मागे एकदा फोनवर म्हणाले होते, अरे गजा जरा ये रे गावाकडे, घराकडे बघ, ढासळत चालतंय रे माझ्यासारखं. हो अण्णा, यायचंच आहे मला. आता काढतोच मी सुट्टी आठवड्याची आणि येतो तुम्हाला घ्यायला. मग तुम्ही पण सोबतच या इकडे शहरात. नको रे, मी आहेच किती दिवस आता. बस तू ये दिवाळीत, येतोस का? घराचं काम काढतो, तू येत असशील तर. अण्णा, तुम्ही एखादा भाडकरू का नाही ठेवत? तेवढीच तुम्हाला सोबत आणि घराला हात लागले तर चांगलं तरी राहील घर. गजा, या घराला फक्त माझी आणि तुझी सवय आहे रे. सुरुवातीला तुझी माई होती, पण देवाला आमचा संसार काही बघवला नसावा. ती गेली आणि तिच्यानंतर तू आलास या घरात दत्तक म्हणून. त्यानंतर तुला मोठं होताना आणि मला म्हातारा होतानाच बघितले फक्त याने. अजून कोणाला बघायची सवय नाही रे याला. तू ये लवकर, घर भरून जाईल बघ. हो अण्णा, नक्की प्रयत्न करतो.
पण ती दिवाळी गेली, त्यानंतर 3-4 गेल्या, पण माझं काही जाणं जमलं नाही. अण्णाचा फोन यायचा अधेमध्ये, गावाकडच्या गोष्टी सांगायचे, घर खराब होतंय म्हणायचे. असेच दिवस संपत गेले. दिवाळ्या, पाडवा, गणपती जात येत गेलं, पण माझं गावाकडे जाणं काही जमलं नाही. कदाचित मी जमवलं नाही. पण अण्णा फोन करत राहायचे. हळूहळू फोन कमी झाले, नंतर बंदच झाले. काही दिवसानंतर अण्णा गेल्याचाच फोन आला. मी तेव्हा सौदीला होतो. कॉन्ट्रॅक्टमध्ये ढसाढसा रडलो. जाणं शक्य नव्हतं. गावातल्यांनीच विधी उकरले. त्यांचे रक्ताचे असे कोणीच नव्हते, केवळ मीच त्यांनी दत्तक घेतलेला. मी पण अनाथच. कोणाचा ते मला माहीत नाही. आणि त्यांनी शेवटी अग्नी देणारा कोणीतरी असावं म्हणून दत्तक घेतात. पण मी तरी कुठे त्यांना शेवटी साथ देऊ शकलो. त्यांची विधी न करू शकल्याची खंत अजूनही मन पोखरत असते. हातांनी वेली दूर करून मी दरवाजा उघडला. खाटकन कडीचा आवाज झाला. घरभर घुमला. कितीतरी दिवसांनी घरात आवाज झाला असावा. आतमध्ये शिरल्यावर कुबट वास अंगावर आला. घर बंद असल्यावर इतका कुबट वास यावा? सगळं सामान व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवलं होतं, पण सगळीकडे धुळीचा लेप चढला होता. खिडक्या उघडल्यावर लख्ख उजेड घरात पडला आणि मला डोळ्यांसमोर दिसलं माझं घर. ज्या घरात मी लहानपणी खेळलो, हुंदडलो ते घर. पण आता म्हातारं झालेलं, खचून गेलेलं, रंग खपल्या उडालेलं, सामान खाली ठेवलं. फरशीवर वाढलेलं शेवाळ पसरलेलं होतं. काही ठिकाणी कोपऱ्यात ताजं शेवाळही मला दिसलं. जणू काही नुकताच घरात पूर येऊन गेला असावं असं. भिंतीवर हातापायांच्या खुणा होत्या. कोणाच्या असाव्यात ह्या खुणा? वरती उलट कोण चढलं असावं? या गावात एखादा स्पायडरमॅन वगैरे तर नाही आहे ना? विचार करूनच मला हसू आलं. जाऊ दे, पण आता गावातल्या कोणाला तरी हाताशी पकडून सगळं स्वच्छ करावं लागेल. समोरच्या खोलीत सामान ठेवून आतल्या खोलीत आलो. सगळीकडे एकच कुबट वास पसरला होता. शेवाळ पसरलं होतं. एक एक दार खिडकी उघडत मागच्या दारात येऊन पोहोचलो. अंगण बघण्याची उत्सुकता होती. दार उघडून अंगणात आलो. माझं विश्व, माझी हक्काची जागा, इथेच राहायचो मी पडलेला. मोठं आंब्याचं झाड असूनही तसंच खंबीर उभं होतं. जाम हुंदडलो आहे ज्या आंब्यावर. उन्हाळ्यात तर झाडावरचा मुक्काम असायचा. आंबा तर एवढा गोड आणि घमघमीत की तासनतास हातचा वास नाही जायचा.
आपसुकच विहिरीकडे पाय वळले. बाहेरून आलो की पहिले विहिरीकडे जाऊन हातपाय धुवायचे आणि नंतरच घरात यायचं. ही लहानपणापासूनची सवय अगदी हे घर सोडेपर्यंत नाही सुटली. विहीर अजूनही तशीच मजबूत. कडड्याला लगडून जुनाट दोरी आणि बादली आधी जसे राहायचे तसेच ठेवले होते. पण आज बादली गंजून गेलेली आणि बुडाला मोठं भोक पडलेली होती. नवीन आणून ठेवायला हवी. कडद्यावर हात ठेवून विहिरीत डोकावून बघितलं आणि दिसलं फक्त काळशार पाणी. अगदी अमावस्येचा अंधार कालावल्यासारखं. सोबत हिरकवच शेवाळ आणि विहिरीच्या कोपऱ्यात मेलेला आणि पोट फुगून तरंगणारा करंडा रंगाचा बेडूक. पूर्वी विहिरीत पाण्यामध्ये तासनतास स्वतःला न्याहाळत उभं राहायचो. आंब्याची तुटलेली डहाळी पडल्यावर उमटणारे ओहळ बघत दिवस जायचा. मला एकलकोंडं बनवण्यात या विहिरीचा मोठा हात आहे. पण आज विहिरीत काळं पाणी आणि शेवाळच दिसत होतं. मी कुठेच नव्हतो. पाणी पिण्यासारखं नव्हतं. पिण्याच्या पाण्याची सोय बाहेरून करावी लागेल असा विचार करत परत वळत असतानाच पाण्यात काहीतरी चमकलं. बारकाईनं बघितल्यावर डोळ्यांसारखं काहीतरी ओझरत दिसलं आणि विहिरीत आवाज घुमला, गजा, आलास का रे? मी जागच्या जागीच हादरलो. अण्णाचा आवाज होता तो. पायातले त्राण गेले आणि मी जागीच कोसळलो. गजा, अरे गजा, अरे डोळे उघड, कधी आलास? कोणीतरी तोंडावर पाणी मारलं. डोळे उघडले तेव्हा मालजी आजी बाजूला बसल्या होत्या. मालजी आजी म्हणजे आमच्या शेजारी राहतात. अरे कधी आलास तू आणि कसं काय तिथे त्या विहिरीजवळ बेशुद्ध पडला होतास? अरे दरवाजा उघडा दिसला म्हणून आमच्या गण्याने आत येऊन बघितलं तर दार खिडक्या सताड उघड्या. मागे अंगणात त्याला देव दिसले पडलेला. मालती आजी, मला विहिरीमधून अण्णाचा आवाज ऐकू आला. काय सांगतोस काय? हो, अगदी अण्णाचा आवाज. अरे तुझा अण्णा बसला आहे तिकडे वैकुंठामध्ये अमृताच्या चहाचे भुरके ओढत. तो कशाला येईल या पडक्या विहिरीत? भास झाला असणार तुला. अरे प्रवासावरून आला असेल ना, थकल्यामुळे अशक्तपणा येऊन चक्कर आली असेल. अजून काही नाही. चल माझ्या घरी आणि दोन घास खाऊन घे, बरं वाटेल बघ. अन तिकडेच झोप आज, इकडे धुळीमध्ये कुठं झोपशील? त्या रात्री मालती आजीकडे झोपलो, पण डोक्यात नुसतीच ती विहीर, ते आपल्याकडे लुकलुकणारे डोळे आणि तो आवाज फिरत होता. पण शेवटी मनाची समजूत घातली की खरंच थकव्यामुळे आपल्याला भास झाला असावा, असं कधी होतच नसतं.
दुसऱ्या दिवशी उठून मालती आजीकडूनच चहा नाश्ता करून पुन्हा घरात गेलो. गावातल्याच एकाला हाताशी धरून पूर्ण घर स्वच्छ करून घेतलं. वाढलेलं शिवार खरडून काढावं लागलं. बाकी सामानाची लावालाव करून घेतली. आता घर माणसात आलं होतं, राहण्यासारखं झालं होतं. 4 दिवसांकरता का होईना मी ते शहरातला निर्जीव अपार्टमेंट सोडून माझ्या स्वतःच्या घरात राहणार होतो. पण मागे अंगणात जाण्याचं धाडस अजूनही होत नव्हतं. सारखा अण्णांचा आवाज डोक्यात फिरत होता. खरंच अण्णांचाच आवाज असेल का तो? संध्याकाळी गावात फेरफटका मारून आलो. तब्बल 14 वर्षांनी गाव बघत होतो, पण पूर्वीसारखा आपलेपणा गावात जाणवत नव्हता. मातीची घर जाऊन सिमेंटची घर दिसू लागली होती. मंदिरातही जाऊन आलो. गावदेवाचं मंदिर. मनातून माफी मागितली इतके वर्ष न आल्याबद्दल. बाहेर निघाल्यावर तीर्थ द्यायला दामले काका उभे होते. दामले काका म्हणजे आमच्या गण्णांचे खास मित्र. अरे गजा, कधी आलास? कालच आलो. मोठा झालास रे, बाहेर दिसत असतास ना? अण्णा सांगायचा. हो. वाईट झालं बघ अण्णांचं. तू यायला हवा होता रे शेवटी. तुझी आठवण काढत काढत गेला बघ. शेवटच्या दिवशी तर तुझाच दोषा. शून्यामध्ये डोरे सारखा गजाननांना बोलवा, गजा बोला का म्हणत म्हणत गेला बिचारा. मी खाली मान घालून ऐकत होतो. दामले काका थोडं जवळ येऊन म्हणाले, पण तो विधी नीट करून टाक बरं अण्णांचे. गाववाल्यांनी घाईघाईतच उरकून टाकलं सगळं. सार्वजनिक काम असल्यासारखं झालंय सगळं. जवळचं कोणीच नव्हतं रे. मी होतो पण माझं कोण ऐकतंय म्हाताऱ्याचं? मला आणखीन जवळ ओढून हळूच काका म्हणाले, मी तर ऐकलंय अस्थी तर तुमच्या मागच्या विहिरीतच शिरवल्या म्हणे. मनात धस्स झालं. खरंच खूप मोठी चूक केली आपण. आपणच त्यांच्या हक्कांचे होतो, अधिकाराचे होतो. प्रसंगी नोकरी सोडून यायला हवं होतं. तसंच घरी परतलो. मन भरून आलं होतं. आतमधल्या आतमध्ये खात होतं. आपण खूप मोठी चूक केली. अण्णांची शेवटची इच्छा आपण पूर्ण करू शकलो नाही. अण्णांचे विधीसुद्धा नीट होऊ शकले नाही. मग अर्थ काय माझा असण्याचा किंवा नसण्याचा? उशीमध्ये तोंड खुपसून रडलो. खूप वर्षांनी रडत होतो. खूप वर्षांनी आज पुन्हा अनाथ असल्याची जाणीव व्हायला लागली होती. तसंच रात्री केव्हा तरी झोप लागली. 1:30च्या आसपास वाजले असावेत. गालांवर बर्फासारखा स्पर्श झाला. कपाळापासून अगदी हनुवटीपर्यंत कुणीतरी थंडगार ओला हात फिरवत होतं. किती उशीर लावलास बाळा यायला? किती वाट पाहायला लावतोस? अण्णाचा आवाज स्पष्ट, भेसूर आणि अगदी कानाजवळ येऊन पुटपुटल्यासारखा.
झटक्यात उठून बसलो. आजूबाजूला कोणीही नव्हतं, पण नक्कीच अण्णा होते हा भास तर नक्कीच नव्हता. थंडीतही मला एकदम 2-3 क्रोसिन घेतल्यासारखा दरदरून घाम फुटला. अंथरूण घट्ट धरून बसून होतो. काही वेळ कोणीतरी आतल्या खोलीत चालत असल्याचा आवाज होत होता. नंतर मागच्या अंगणाच्या दाराचा उघडण्याचा आणि बंद होण्याचा खाडकन आवाज आला. उठून बघण्याची माझी हिंमत नव्हतीच. मी तसाच पलंगावर निपचित पडून होतो. दातखिळी बसली होती. अजूनही गालावर थंडगार स्पर्श तसाच जाणवत होता. हात लावून बघितल्यावर हाताला पाणी लागलं. हिरवट पाणी, अगदी मागच्या हिरवीतल्यासारखं. दुसऱ्या दिवशी पहाट झाल्यावर उठलो. सगळ्या घरात शेवाळ पसरलं होतं आधीसारखंच. तसाच बाहेर पडून मालती आजी दामले काकांना बोलावून घेतलं. त्यांना सगळं सांगितलं. दोघांचाही चेहरा पांढरा फडक पडला. दोघांचंही म्हणणं पडलं की अण्णांना मुक्ती मिळाली नसावी. माझा यातूनच श्राद्ध व्हायला हवं. तशीच त्यांची शेवटची इच्छा असावी. त्याच दिवशी ब्राह्मणाला बोलावून आणि गावातल्या 5-6 लोकांना बोलावून श्राद्ध केलं. ब्राह्मण पूजा सांगत होते आणि मी यंत्रवत ते ते करत होतो. माहिती नाही का पण अश्रूच्या धारा सुरू होत्या. आज अण्णांमुळे हा हक्क मला मिळाला होता. नाहीतर कोण माझं ज्यांचे श्राद्ध मी करेल? आणि अण्णांचेही कोणीच नव्हतं जो त्यांचं श्राद्ध करेल. आम्हीच होतो एकमेकांसाठी, म्हणून ते थांबले असावेच माझी वाट बघत. सगळी पूजा आटपल्यावर सगळे आपापल्या घरी निघून गेले. मालती आजी पण जाताना डोक्यावर हात ठेवून, आता सर्व नीट होईल बाळा, आता काही काळजी करू नकोस म्हणत घरी गेला. आता घरात उरलो पुन्हा मीच एकटा. पूजेचं सामान खोलीभर विखुरलं होतं. आवरायचे त्राण मुळीच नव्हते, पण पाठीमागचं दार खुणावत होतं. तिकडे जाऊन बघायची हिंमत मुळीच नव्हती, तरीही पाठीमागे गेलो. भलं मोठं झाड, अंगणात पडलेला पाचोळा, विहीर, दोरी, फुटलेली बादली सगळं तिथेच जसंच्या तसं जागेवर होतं. विहिरीकडे गेलो. धीरे एकवटून आतमध्ये बघितलं. तेच हिरवट पाणी, शेवाळ साचलेलं, पण त्यात मी आज स्वतःला बघू शकत होतो नेहमीसारखंच, जसं पूर्वी बघायचो.